हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी सँडविच, ते सुद्धा तव्यावर बनवणार आहोत. इथे आपण टोस्टरचा सुद्धा उपयोग नाही करणार किंवा इलेक्ट्रिक टोस्टरसुद्धा नाही वापरणार आहोत, फक्त आपण तव्यावर बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सँडविचला लागणारी हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि पुदिना थोडासा घेतलेला आहे. 4 लसणाच्या पाकळ्या सोलून घातल्यात, आल्याचे 7-8 तुकडे घातलेत आणि मी थोडंसं बारीक चिरलेलं खोबरंसुद्धा टाकून घेतलं आहे, म्हणजे आपली चटणी दाटसर होईल. आणि आता आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ह्या साध्या मिरच्या आहेत त्यामुळे मी थोड्या जास्त घेतले तिखट बनवण्यासाठी. आणि चवीनुसार मीठ घालूया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे दाटसर असं वाटण बनवून घेऊया. याचं बघू शकता किती दाट झाली आहे चटणी. तुम्हाला अजून दाटसर वगैरे अशी चवीला छान अजून करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये वाटताना थोडासा फरसाणा किंवा थोडीशी पापडीसुद्धा घालू शकताय. तर मी इथे आता व्हेजिटेबल सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. गाजरच्या स्लाईस करून घेतलेत, बीटच्या स्लाईस करून घेतलेत, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो आणि काकडी या सगळ्यांच्या मी आता इथे स्लाईस करून घेतलेत आणि बटाटे 2 उकडवून घेतलेत. तर आता एका प्लेटवर सँडविच बनवण्यासाठी ब्रेडच्या स्लाईस घेऊया. ब्रेडच्या स्लाईसला बटर लावून घेऊ थोडंसं. अशा पद्धतीने बटर लावून झाल्यानंतर आपण जी ग्रीनवाली चटणी बनवून घेतली पुदिन्याची तीसुद्धा आपण लावून घेऊया. दोन्ही ब्रेडच्या स्लाईसला मी लावून घेते. मी इथे 2 सँडविच बनवते त्यामुळे मी 2 स्लाईस घेतलेले आहेत. पुदिन्याची चटणी लावून झाल्यानंतर आता याच्यावर आपण भाज्या ठेवून घेऊया सगळ्या. पहिल्या मी काकडी ठेवून घेते, त्याच्यानंतर गाजर ठेवूया, बीटाची एक एक स्लाइस ठेवून घेऊ, बीट, त्यानंतर कांदा, कांद्याच्या स्लाइस ठेवून झाल्यानंतर शिमला मिरची ठेवून घेऊ. आणि टोमॅटोची एक एक स्लाइस, नंतर एक एक बटाट्याची स्लाइस करून घालू आणि थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करूया. तर दुसऱ्या एका स्लाइसला आता मी टोमॅटो केचप लावून घेतले, ही स्लाइस याच्यावर घालूया आपण. आता मी तवा गरम करायला ठेवला आहे, तव्यावर थोडंसं बटर टाकले आणि याच्यामध्ये आपण जे बनवलेले सँडविच आहेत ते आपण याच्यावर ठेवणार आहोत.
ब्रेडचे स्लाइस व्यवस्थित भाजले जावे आणि व्यवस्थित ते प्रेस व्हावे यासाठी त्याच्यावर बसेल असंच झाकण याच्यावर ठेवून घेऊया आपण. एक 5 मिनिटच आपण हे ठेवणार आहोत. आणि थोडंसं वरतूनसुद्धा बटर लावू आणि झाकण ठेवूया. स्लो गॅसवर आपण हे ठेवणार आहोत, म्हणजे आतील भाज्या या सगळ्या शिजल्या जातील. 5 मिनिटानंतर बघू शकताय खालची बाजू आता भाजत आली आहे. तर आपण आता पलटून घेऊया. आणि असं पद्धतीने चमच्याच्या सहाय्यानेच थोडंफार प्रेस करू, म्हणजे त्या स्लाइस दोन्ही एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातील. आणि आता आपण भाजून घेऊया व्यवस्थित. तर तयार झालं इथे आपलं सँडविच घरच्या घरी. मी थोडासा शेव स्प्रिंकल केला आहे, अशा पद्धतीने मधून कट दिलेत आणि ग्रीनवाली चटणी म्हणजेच पुदिन्याची चटणी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.